प्रहार, मी दिग्विजय पाटील, सांगली जिल्हा प्रमुख, प्रहार शेतकरी संघटना. आज बघायला गेलं तर शेतीमालाच्या हमीभावाचा प्रश्न असेल, शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न शेतकऱ्यापुढे आ वाचून उभा असताना आज महाराष्ट्र राज्याचा कृषी मंत्री हा कृषी मंत्रीच विधी ज्या विधिमंडळात शेतकऱ्यांचे कायदे होतात, ज्या विधिमंडळात शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातात, ज्या विधिमंडळात स्वर्गीय वसंत वसंतराव नाईकांनी जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आनंदाने पेढे वाटले, त्या विधिमंडळात हा जो कृषी मंत्री आहे हा कृषी मंत्री तिथे रम्मी खेळताना आढळला आहे. जिथं शेतकऱ्याच्या हिताला हिताचे जे प्रश्न सोडवायचे आहेत तिथं हा कृषी मंत्री रम्मी खेळताना, जुगार खेळताना आढळलेला आहे. याचा निषेध म्हणून वाळवा तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील जेवढ्या शेतकरी संघटना आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, आमच्या पुरोगामी विचारा विचारमंच असेल, यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन देतोय की महाराष्ट्राला आणि काय काय बघायला लागतंय. या विधिमंडळात स्वतः कृषी मंत्री जर जुगार खेळतोय आणि ह्या शेतकरी जो देशोधडीला लागतोय याचा निषेध व्यक्त करण्यासाठी गळ्यात पत्त्याची माळ घालून आणि कॅटचं पाकिट घेऊन हे कॅटचं पाकिट आम्ही तहसीलदारांना देतोय, तहसीलदारांनी कलेक्टरांना द्यावं, कलेक्टरांनी राज्य सचिवांना द्यावं व विधिमंडळात एक जुगाराचा अड्डा चालू करावा अशी मी त्यांच्या पद सर्व संघटनांच्या माध्यमातून निवेदन देतोय.
विधिमंडळासारखं प- पवित्र असलेलं स्थान, त्या ठिकाणी राज्याचा कृषी मंत्री हा रम्मी खेळतोय मोबाईलवर, त्यांच्यावर माझ्या मते गुन्हा नोंद झाला पाहिजे. दुसऱ्या बाजूला जर बघायचं झालं, तीन पानानं जर खेळत असतील कोण लोक आपल्या इथं गावगाड्यातली लोक, तर त्याच्यावर पोलीस लगेच गुन्हा नोंद करतात. तर मोबाईलवर रम्मी खेळतात ऑनलाईन, त्यांच्यावर गुन्हा का नोंद होऊ नये असा माझा प्रश्न आहे आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा त्यासाठी आम्ही इथून पुढे पाठपुरावा करून लढा उभा करू.
महाराष्ट्रातल्या जनतेच्या नशिबाचा जुगार मांडणाऱ्या या सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी सगळ्या महाराष्ट्राची अब्रू देशाच्या वेशीवर टांगलेली आहे आणि याला कारणीभूत डोळेझाक करणारे गृहमंत्री, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. शेतकऱ्याची ह्यापेक्षा मोठी थट्टा कुठली असू शकत नाही की राज्याचा कृषी मंत्री विधिमंडळात तीन पाणी जुगार खेळत बसतोय, म्हणजे हे चाललंय काय आणि हे कुठल्या दिशेने चाललंय? आम्ही बॉक्सिंग खेळणारा आमदार बघितला, मारामारी विधानभवनात बघितली, शिवीगाळ बघितली, आता मंत्री जुगार खेळताना बघितलाय.
आता शिडी पण कोणाच्या बाहेर आलेत असं कळतंय आम्हाला. म्हणजे महाराष्ट्रातली लॉ अँड ऑर्डर राहिलेली नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्यांनी राजीनामा द्यावा आणि जनतेनं आता परत एकदा विचार करायची वेळ आलेली आहे आणि ही नवीन स्वातंत्र्याची लढाई सगळ्यांनी हातात घ्यावी असं मी आवाहन करतो. आणि वाळवा तालुक्यातली जनता आता त्यांना प्रशासनाला पत्त्याची पानं देऊन या प्रकारे विधिमंडळात जुगार अड्डा सुरू करा असं निवेदन आम्ही देणार आहोत. धन्यवाद.
कृषी मंत्री हे विधान भवनात विधिमंडळात तीन पत्ती जुगार खेळताना मोबाईलवर आढळलेले आहे. एकाला बाजूला बघायला गेलं तर शेतकरी कर्जमाफीचा विषय, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा विषय, पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झालं, सात हजारचं सोयाबीन माझं स्थिर राहिलं नाही. ऊसाची एफ आर पीचा प्रश्न असेल, ऊसाचा एफ आर पी सुद्धा माझा स्थिर राहिला नाही. कापूस दोनशे रुपयाचा दोन हजार वर स्थिर राहिला नाही. पण निर्लज्ज कृषी मंत्री आज विधान भवनात तीन पत्ती जुगार खेळताना आढळतोय. विधान भवनात मारामारी करताना हे आमदार आढळत आहेत, एकामेकाला शिव शिवीगाळ करताना आढळत आहेत. ज्या विधिमंडळामध्ये स्वर्गीय आर आर आबा पाटलांच्या सारख्या माणसानं शेतकरी हिताचा निर्णय घेतलं, ज्या विधिमंडळामध्ये स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी शेती महाराष्ट्रात पाऊस पडला म्हणून आनंदाने शेतकऱ्यांना पेढे वाटले, त्या आज विधिमंडळात हा निर्लज्ज कृषी मंत्री आज बघायला गेलं तर तीन पत्ती जुगार खेळताना आढळलेला आहे. यात शेतकऱ्यांची हानी, शेतकरी आज शेतीचा पाक मसणवाटा झालेला आहे. शेतकऱ्यांचा हमी भावाचा प्रश्न असेल, कर्जमाफीचा प्रश्न असेल, जर पुढली पिढी जर या शेतीत पाऊलच ठेवला नाही तर भाकरी सुद्धा कुठून तर आयात करावे लागतील, कुठल्या तर देशातून आयात करावे लागतील, अशी परिस्थिती निर्माण होईल. हे जे निवेदन आहे, तुम्ही तहसीलदार आहे, तुम्ही शासनाचे लोकप्रतिनिधी आहे, हे कलेक्टरांच्याकडे पाठवा, कलेक्टरांच्याकडून राज्य सचिवांच्याकडे पाठवा व विधान भवनात एक जुगार अड्डा फ्लॅटचा क्लबच चालू करावा अशी मी विनंती करतो.